तुमचं निवेदन झालं की मी त्यांना
मॅडम, परळीमध्ये झालेला रेल्वे स्टेशन परिसरामध्ये जो अत्याचार आहे 5 वर्षाच्या चिमुरडीवर, यासाठी सबंध अंबाजोगाईकरांनी आज इथं भजन उठावलेले आहेत. त्यांनी एक आंदोलन उभा केलेलं आहे. काय सांगा?
बोल भाई, बोल.
ये अंबाजोगाईकरों ने, हमने सबने जो ये मासूम बच्ची के लिए जो मोर्चा निकाले हैं, ये हमारी सरकार से एक ही निवेदन है कि ये जो गुनहगार है, जो शैतान है, उसे कड़ी से कड़ी शिक्षा मिलनी चाहिए और इस्लाम धर्म के मुताबिक इसको शिक्षा देनी चाहिए। ये मेरा बोलना है। परली में जो ये घटना हुई है 5 साल की मासूम बच्ची के साथ, रेलवे स्टेशन का इलाका है, भीड़ भाड़ वाला इलाका है, वहाँ की पुलिस क्या सो रही थी? जब ये बच्ची के साथ ऐसा गुनाह हुआ तब कोई क्यों नहीं आया आवाज़ उठाने? वहाँ पर नशे के कारण ये हो रहा है। मेरी गवर्नमेंट से यही मांगनी है कि ये नशे को भी बंद किया जाए और ये जो इंसान है शैतान, इसको कड़ी से कड़ी शिक्षा दी जाए। जय संविधान.
लोखंडे मॅडम, एक प्रकार थांबतो ना थांबताच त्यालाही अजून काही न्याय मिळालेला नाही, तरीसुद्धा परळी शहरामध्ये रात्री अल्पवयीन मुलीवर अत्याचार होतोय, काय सांगाल?
सर्वप्रथम मी हे सांगू शकते की परळी शहरामध्ये हे सगळं गुंडगिरीचं राज्य चालू आहे आणि त्यामध्ये पोलीस प्रशासन जे आहे हे झोपलेलं आहे, ह्यांना जाग येत नाही आहे. आज बघा, 31 तारखेला एक 5 वर्षाची चिमुरडीवर अत्याचार झालेला आहे. पोलीस प्रशासन काय करते, रेल्वे पोलीस प्रशासन काय करते, ह्यांना कळत नाही का? अत्याचार होऊन सुद्धा आज 5-6 दिवस झालेले आहेत, तरी हा नराधमाला फाशी शिक्षा दिलेली नाही आहे. मला हे सांगायचं की सरकार काय करते, पालकमंत्री शांत का आहेत, ह्यात बीड जिल्ह्याचे आमदार का शांत आहेत, इथले पालकमंत्री का शांत आहेत, का ह्यांचा ह्यांच्या पाठीमागे हात आहे का? हे त्यांना का पुरू शकत नाही, त्यांना का सजा देऊ शकत नाही हे लोक? तर मला हे म्हणायचं की आज जे आज लेडीज आहेत, आम्ही बाहेर सोशल वर्क करतो सर. आज प्रत्येक लेडीज घराबाहेर काम करते. आज लेडीज आज सुरक्षित नाही आहे. लेडीजला प्रत्येक गोष्टीवर, प्रत्येक पावला पावली संघर्ष करावा लागतो सर, आणि प्रत्येक पावला पावली तिला असे राक्षस भेटतात. तर मला असं म्हणायचं की पोलीस प्रशासनाने यांच्यावर कडकातली कडक कारवाई करावी आणि त्या नराधमाला फाशीची शिक्षा द्यावी, तेवढं सांगू शकते. जय भीम, जय महाराष्ट्र.